कुणाचाबी नाद करायचा पण शरद पवारांचा सोडून, असं म्हणण्याची वेळ लोकसभेला आली. भले भले नादाला लागले आणि बाद झाले… अनेक मातब्बर भुईसपाट झाले. या वादळात पंकजा मुंडेही सापडल्या. बालेकिल्ल्यातच पराभवाची नामुष्की साहेबांमुळे पंकजाताईंवर आली. बीडमध्ये बराच राडा देखील झाला. शरद पवारांनी सांगून तुतारीचा आवाज लोकसभेला काढला. पण आता वेळ आहे ती म्हणजे विधानसभेची. आता शरद पवारांचं नेक्स्ट टार्गेट असणार आहे ते म्हणजे dhananjay munde. त्यांच्या विजयासाठी पवारांनी दोन हजार एकोणीसला ताकद लावली. आता त्याच धनुभाऊंना आमदारकीला पाडण्यासाठी शरद पवारांनी तीन नेत्यांवर डाव टाकलाय. परळीसारख्या बालेकिल्ल्यातच धनुभाऊंना घाम फोडणारे हे तीन चेहरे नेमके आहेत कोण? त्यांच्या राजकारणातील प्लस आणि मायनस नेमके काय आहेत? आणि यापैकी कोणत्या चेहऱ्यावर उमेदवारीचा शिक्का पवार मारू शकतात? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा गोपीनाथ मुंडे यांनी विधानसभा मतदारसंघ सोडून लोकसभेची निवडणूक लढवली आणि ते खासदार देखील झाले. त्यामुळं पहिल्यांदाच pankaja munde यांचं आमदारकीला लॉन्चिंग झालं. त्यांनी काँग्रेसच्या प्राध्यापक t. p. munde यांचा पराभव करून दणक्यात विजय देखील मिळवला. खरं तर याच वेळेला dhananjay munde विधानसभेसाठी इच्छुक होते, पण सत्ता संतुलन करण्यासाठी धनुभाऊंना विधान परिषदेवर घेण्यात आलं. पण या भाऊ बहिणीमधला राजकीय विस्तव वाढत गेला तो थेट धनुभाऊंच्या राष्ट्रवादीतील प्रवेश होण्यापर्यंत. दोन हजार दहा ते दोन हजार बारा या दरम्यान dhananjay munde आणि गोपीनाथ मुंडे यांच्यामध्ये अनेक विषयावरून खटके उडाल्याचं उभ्या राज्यानं पाहिलं. याच विस्तवातून मुंडे विरुद्ध मुंडे, बहीण विरुद्ध भाऊ, pankaja munde विरुद्ध dhananjay munde अशी दोन हजार चौदाला विधानसभेची निवडणूक झाली. मात्र सव्वीस हजार एकशे चौऱ्याऐंशी इतक्या भरघोस लीडनं पंकजाताईंनी बाजी मारलीच. अर्थात गोपीनाथ मुंडे यांच्या निधनामुळे तयार झालेल्या सहानुभूतीचा फायदा पंकजाताईंना झाल्याचं यावेळेस बोललं जात आहे. पण तत्कालीन कॅबिनेट मंत्री असतानाही, भाजप सत्तेवर असतानाही पंकजा मुंडेंचा गेम झाला आणि धनुभाऊ परळीतून आमदार झाले. थोडक्यात काय, parli vidhansabha मतदारसंघ नुसता हाय व्होल्टेज नाही तर मुंडे घराण्याचा ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षाचा, rashtrawadi विरुद्ध भाजप वादाचा सेंटर पॉइंट ठरला. पण यानंतर पंकजाताईंना पक्षातून डावललं जाणं, राष्ट्रवादी फुटणं, पंकजाताई आणि धनुभाऊ यांच्या सलगी होणं, महायुती म्हणून एका छताखाली येणं, पंकजाताईंना लोकसभेची उमेदवारी मिळणं आणि नामुष्की होत खासदारकी हरणं, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून की काय परळीचं राजकारण आतून बाहेरून ढवळून निघालं. मराठा आणि वंजारी यांच्यातला संघर्ष टोकाला गेला. मराठा आरक्षणाची झळ पंकजा मुंडेंना बसली, पण parali विधानसभेत संघर्षाची आग मात्र अजूनही धुमसत आहे. आता हे सगळं सुरू असताना विधानसभेची चाहूल लागल्यामुळं parali हा जिल्ह्याचा नाही तर राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी राहणार आहे.
पंकजाताईंची विधान परिषदेवर वर्णी लागल्यामुळं आता महायुतीकडून dhananjay munde यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा झाला. पण लोकसभेला करिश्मा दाखवणाऱ्या पवारांनी आता विधानसभेला धनुभाऊंना त्यांच्याच होम पिचवर मात देण्यासाठी एक नवा डाव खेळलाय. sharad pawar या तीन मोहऱ्यांवर नशीब आजमावून त्यापैकी एकाला डंक करतीलच, पण यातल्या एकाला निवडून आणण्याची धमकही याच उमेदवारांमध्ये. मुंडेंच्या परळीच्या वर्चस्वाला शेवटचा हादरा देण्याचा चान्स sharad pawar काही केल्या सोडणार नाहीत एवढं मात्र नक्की. आता या यादीतलं पहिलं नाव येतं ते म्हणजे sudatai gutte यांचं. यंदा काहीही झालं तरी परळीतून धनंजय मुंडेला पाणी पाजणारच असं ठासून सांगणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या एकनिष्ठ sudatai gutte. शरद पवारांचे उत्तम संपर्क असणाऱ्या डॅशिंग आणि निर्भीड नेत्या म्हणून sudatai gutte यांची ओळख. शिक्षण संस्था, कारखानदारी या माध्यमातून त्यांचा मतदारसंघावर प्रभाव राहिलाच. पण sharad pawar गटात असल्यामुळं वंजारी प्लस मराठा असं दुहेरी जातीय गणित त्यांच्या फायद्याचं ठरणार आहे. धनुभाऊंना निवडणुकीच्या धामधुमीत जशा तसं खमक्या भाषेत प्रत्युत्तर देण्याची हिंमत sudatai gutte यांची आहे. त्यामुळं sharad pawar सध्या तरी त्यांच्याच नावाबाबत पॉझिटिव्ह मोडवर आहेत असं बोलायला हरकत नाहीये. शरद पवारांचा दुसरा मोहरा येतो तो म्हणजे rajesaheb deshmukh यांचा. rajesaheb deshmukh हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत त्यांनी तळागाळापर्यंत आपला जनसंपर्क वाढवलाय. मागच्या तीस वर्षापासून एकाच पक्षात सक्रिय राजकारणात असल्यामुळं काँग्रेसचे निष्ठावान शिलेदार म्हणून त्यांना ओळखलं जातं. अगदी जिल्हा परिषदेवर शिक्षण आणि कृषी सभापती असताना त्यांनी केलेल्या कामाचा ठसा आजही जनतेच्या मनावर उमटलाय. जनतेच्या सुखदुःखात मिसळल्यामुळं लोकनेता म्हणूनही त्यांची ओळख मतदारसंघात आहे. त्यात manoj jarange यांच्या आंदोलनाचा जिल्ह्यात आणि पर्यायानं मतदारसंघात बळ देण्यात देशमुख यांचा मोठा वाटा राहिलाय. त्यामुळं मराठा विरुद्ध ओबीसी या लाईनअपनं परळीची निवडणूक न्यायची असेल तर महाविकास आघाडी देशमुखांच्या नावाचा सिरियसली विचार करू शकते. फक्त ही जागा राष्ट्रवादीची असल्यामुळं उमेदवारी मिळवायची असेल तर देशमुखांना पक्ष बदलावा लागेल, पण ते याला तयार होतील का यावर पुढचा सगळा डोलारा अवलंबून असणार आहे. पण सध्या तरी पक्ष आणि चिन्ह यांच्यासाठी येणाऱ्या विधानसभेला अडचणीत टाकणाऱ्या गोष्टी आहेत. आता या तिसरं नाव येतं ते म्हणजे baban gite यांचं. baban gite मुंडेंच्या सावलीत त्यांचं राजकारण वाढलं ते गीते गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर मात्र पंकजाताईंच्या बाजूनं आणि नंतर धनुभाऊंच्या बाजूनं गेले. पण हे करत असताना त्यांनी आपलं स्वतंत्र राजकीय अस्तित्व कधीही संपू दिलेलं नाहीये. म्हणूनच लोकसभेच्या धामधुमीत जेव्हा baban gite यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश केला तेव्हा सर्वांच्याच भुवया उंचवल्या. baban gite यांनी लोकसभेला तर काम फत्ते करून दाखवलं, पण आता आमदारकीसाठी ते प्रयत्न करतायत. उमेदवारीच्या स्पर्धेतही त्यांचंच नाव फ्रंटला आहे. पण गुंडगिरी, खून आणि मोक्याचे दाखल केलेले गुन्हे यामुळं sharad pawar बबन गीतेंना उमेदवारी देतील का हा मोठा प्रश्न आहेच. पण पैसा खर्च करण्याची हिंमत, आरेला कार्य करण्याची हिंमत आणि वंजारी समाजाच्या मतांमध्ये फूट पाडण्याची गीते यांची ताकद पाहता त्यांना परळीत हलक्यात घेऊन चालणार नाही एवढं मात्र नक्की. आता बोलूयात शेवटच्या नावाबद्दल, ते म्हणजे ratnakar gutte यांचं.
तसं पाहायला गेलं तर ratnakar gutte Gangakhed vidhansabha मतदारसंघाचे रासप पक्षाकडूनचे उमेदवार. दोन हजार नऊ ला जेलमध्ये राहूनही निवडणूक लढून ते जिंकले. यावरून त्यांच्या पॉलिटिकल ताकदीचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. विकास कामांच्या बाबतीत ratnakar gutte चोख असतात. युती सरकारचा पुरेपूर वापर करून घेत त्यांनी भरीव निधी मतदारसंघासाठी खेचून आणला. रोजगार मेळावे, सामूहिक विवाह सोहळे, ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून गुट्टे हे मतदारसंघात सक्रिय आहेत. त्यांच्या gangakhed sugar mill कारखान्याचे कार्यक्षेत्र अगदी परळीत असल्यामुळं गुट्टे सध्या गंगाखेड किंवा parali या दोन जागांसाठी निवडणूक लढवू इच्छित आहेत. मनी, मसल पॉवर या सगळ्याचा विचार केला तर ते ऐन निवडणुकीच्या तोंडावर sharad पवारांची तुतारी हाती घेऊ शकतात. पण ती कधी आणि कशी यावर आताच अधिक भाष्य करणं तसं चांगलं राहणार नाहीये. बाकी अजितदादांचा खासम खास माणूस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धनुभाऊंना चितपट करण्यासाठी आता sharad pawar कुणाच्या हातात तुतारी देणार हे येणाऱ्या काळात ठरवेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, यंदा परळीमध्ये आमदारकीचा गुलाल कुणाचा? तुमचा कौल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.